आणि उरलेलं सगळं ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि बालमित्रांनो, जाहीरनाम्याच्या संदर्भातलं आणि उद्या आपण सत्तामध्ये सहभागी झालो तर आपण काय करणार याचा आराखडा आपण मांडला अशी असणारी परिस्थिती आहे. माझी आपल्या सगळ्यांना असणारी एक विनंती आहे आणि विशेष करून ओबीसीना असणारा विनंती आहे, आरक्षण धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. इलेक्शनच्या पंधरा दिवस अगोदर, ए राजा तू खाली बस, मी सगळ्यांना सांगतो, ए खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. ही सुद्धा मंडळी जी आहेत माझ्या डाव्या बाजूची जी आहेत त्यांनी सुद्धा खाली बसून घ्या, म्हणजे पाठीमागचे गोंधळ करणार नाही. आणि आता सगळ्यांनी शांततेने, कारण मी दहा मिनिटच बोलणार आहे. ओबीसीचं आरक्षण हे पूर्णपणे धोक्यात आलंय हे आपण लक्षात घ्या. आणि तेव्हा तमाम ओबीसी बांधवांना माझा
मुस्लिम समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, या छोट्या छोट्या ज्या जाती आहेत त्या सगळ्यांचा, सगळ्या मतदारांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्याचबरोबर पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि समता सैनिक दल, कृपया सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की गाडीच्या बाजूला गर्दी करू नये, थोडं थांबून घ्यावं.
आपली सभा संपलेली नाही आहे, अजून सभा चालू आहे आपली. बाळासाहेबांना दुसरीकडे जायचं, आपल्याला अनेक वक्त्यांना ऐकायचं आहे. बाळासाहेबांवर जे प्रेम करणारे लोक आहे ते सर्वांनी इथं थांबायचं आहे. सभेत आपली संपलेली नाही आहे. बाळासाहेबांना दुसऱ्या ठिकाणी अर्जंटली जायचं आहे, त्यांना वेळेवर सभेवर पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी ते इथून निघून गेलेले आहेत. सर्वांना मी विनंती करतो, महिलांना अगोदर विनंती करतो की त्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. सर्व आंबेडकर.